तो पहिल्यांदा स्टार्ट केला होता. कर बरं. ते तीन स्टेप करायचा. पहिल्यांदा ही एक, दोन, एक.
हा.
हो का? हो हो का? ह्या ह्या टायमात हृदय वसंताला असं करू आपण हा. हृदय वसंत फुलताना. प्रेमात रंग भरता हो का? प्रेमात रंग भरताना. दुनिया.
फुलं तोडली.
ह्या दोन ठोक्याला असं. हा, असं. हा हा, ह्या आधी.
हा, असं ओके.
बघा बघा आता. हा बघा, हे असं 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 झालं.
तो म्हणतच नाचतो बघ.
हे.
फुलं तोडली तो. मग हेच म्हणत होते मी तुम्हाला.
हो, तिकडं.
हा.
प्रेमात रंग भरताना. वाटल्यास पुन्हाच करू.
इथं चुकताय दोघं. तू असं असं करतोय, ही चुकते त्याच्या बरोबर असं करते.
हा, करते की.
बर, हेच करू हा.
आता काय प्रॅक्टिस चालू आहे बरं का.
किती वेळ झाला यांच्या
पूजा बरोबर एक वेळ प्रॅक्टिस केली, एक Reels बनवली. आता स्वीटी आणि तात्या ह्या गाण्यावरती Reels बनवते. स्वीटीला चांगलं जमतंय, त्याच्यामुळं स्वीटी बरोबर तात्याला Reels बनवतोय बघा आता.
तू कर, तू कर.
हा.
बाबो.
जॅकेट बिकेट घाला.
कर.
बाय.
आई लक्षा लक्षा आई आई आवडे आवडे किरण पिवळी कशी बघते.
आवडे पिवडे.
चुम्मा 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 चुम्मा.
चिम्मा.
हा,
असं कर.
येऊ का?
ए आई, हिला उचल ग. अरे काय नीट करा.
ए,
इथं इथं जरा एक्स्ट्रा फुलून करायचं.
तुझ्या बस.
प्रॅक्टिसला पुढच्या इथं जरा ओव्हर करायचा.
हो की फुलं, फुलं जोडायला.
ओव्हर.
फुलं जोडायला फुलं लावते.
यो.
असं पण करायचं ना?
हा.
ताई.
हृदय वसंत फुलताना.
हा.
थांब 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 थांब.
आधी आधी.
हो, आधी करू हा.
आधी बाजूला नाही मामा, आधी पुढं हात घेतोय मामा, नंतर माग घेतोय.
हृदय वसंत फुलताना प्रेमास.
तो आधी माग घेते या.
तो काय ही प्रेमास रंगायला आपण असं करतो ना, प्रेमास रंगाला आपण असं करत होतो ना, त्याच्या जागी असं करू हा.
हा.
प्रेमास रंग यावे. ओके.
असं असं करायचं ना का तुमचा हात आहे.
स्टेप थोडे, हे स्टेप थोडे मागे सरकून घ्या. गवत नाही, कॅप्चर होत नाही.
मामा असं ह्याच्यामध्ये व्यवस्थित.
हा हा.
आपण सहज देतोय.
हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग.
एक काम कर की तिकडचा घामपूस घाम दिसतोय.
लय घाम दिसतोय का?
चारी बाजू म्हणजे मगाशी पाहिलं का पुसून.
हा
3 वाजले ताई, 2 वाजता जाणार होता.
हा, चला चल, final take, final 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 final.
चल, रेडी व्हायचा. 3 2 1.
हा हा हा.
ते व्हायच्या आधी तुम्ही असं केलं बघा तुम्ही.
हा, अरे पण ते जुळत, ते बघ, बघायचं जुळत, जुळलंय बघ, दाखव.
नाही.
हा
दोघांचं पण चुकलं करायचं काय म्हणले होतं.
तू काय करते?
इतक्या प्रॅक्टिसला मी ना व्हॉट्सअपला ठेवायला घेतली या इंस्टामध्ये.
हा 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 हा.
मी कट झालती पण त्यात असू द्या.
नाही नाही, हा.
मी आता अँगल चेंज केलं.
ओके का आता?
खुर्चीवर.
मागं हा हायलाइट नाही ना वाटत?
नाही म्हणजे ग्रँड.
हा, ओके का आता? हा. का हो? अयो, काय रेडी? आता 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 जसं येईल तसा. आता कोणी काय येणार आहे, सगळीकडे तोडवून टाक सगळे. हा, ओके. हा, रेडी.
पाय कापतो. नमस्कार बहिणोर भाई.
ए बहीणवर बाहेर, हा.
हा, स्विच.
रेडी.
3 2 1.
हा हा.
मी काय म्हणते, तुम्ही ना असं समजा की तुम्ही प्रॅक्टिस करताय, कारण प्रॅक्टिस करताना तुम्ही चुकत नाही तर आता गडबडताय.
ओके. हा हा. रेडी, रोलिंग कॅमेरा, सर का मागं चल. Ready ready, come on come on come on come on come on. Okay.
तुम्हाला माझा बी घाम आला.
3 2 1 ॲक्शन.
हा हा.
असं करायचं होतं की मला. असं करायचं होतं की.
आलं चांगलं आलं.
कट करतो तेवढा.
शेवट चुकला थोडस, आलं चांगलं.
आला का काय?
आलाय मी म्हणलं की तुला, तुझ्या थोडं चुकला चांगलं आलाय. ती हात तिला जमलं नाही तुझ्यासारखं. गडबड झाली.